सर्वांना नमस्कार मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ आहे तमन्ना गोट फार्म, मुक्काम पोस्ट सेलू, तालुका परभणी, जिल्हा या ठिकाणून. विक्रीसाठी बीटलची एक शेळी, एक बोकड, कोटा क्रॉसची एक शेळी, पतिरा एक शेळी, पतिरा शेळीसोबत एक पिल्लू आहे बोकड. तर असे एकूण 5 नग आहेत विक्रीसाठी. तर एक एक करून आपल्याला दाखवणार आहे, डिटेल्स सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि कुणाला खरेदी करायची असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास खाली नंबर दिलेला आहे, आपण संपर्क करू शकता. ही पहा, सुरुवातीला ही बीटल शेळी, 6 दात, उंची 37, खाली आहे, गाभण नाही. 6 दातावर 37 उंची. यानंतर बोकड आणि त्यानंतर कोटा क्रॉस पतिरा पुढे आपल्याला पाहायला भेटणार आहे. तर ही बीटल 6 दात, उंची 37, खाली आहे ही. पत्ता आणि मोबाईल नंबर व्हिडिओमध्ये आपण पाहू शकता खाली. त्यानंतर बीटलचा हा बोकड पहा, हा 9 महिन्याचा आहे, आदंत आहे, उंची 33 इंच, वजन 35 ते 40 किलोपर्यंत. बीटलमध्ये आदंत आहे, 9 महिन्याचा, 33 उंची, 35 ते 40 किलो वजन आहे. आणि यानंतर ही समोरची ही आहे कोटा क्रॉस, ही 4 दातावर आहे, उंची 33, खाली आहे ही पण, गाभण नाही. कोटा क्रॉस 4 दातावर, उंची 33 इंच पाहू शकता आपण. आणि यानंतर ही पतिरा व्हाईट आईजमध्ये 2 दातावर आहे, सोबत 3 महिन्याचं बोकड आहे एक, ते पुढे दाखवतो. व्हाईट आईजमध्ये पतिरा ही तमन्ना गोट फार्म, सेलू, परभणी जिल्हा. आणि ही पिल्लू पहा, हे 3 महिन्याचं बोकड आहे, सोबत पतिरा व्हाईट आईजमध्ये आहे पण. तर संपर्क नक्की करा मित्रांनो, अधिक माहितीसाठी खालील नंबरवर. धन्यवाद.